आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
आर्य सुमागत, काल रात्री मध्ये एका दुःखित स्त्रीला बघून सुद्धा तिची मदत करण्याऐवजी तिला जाऊ दिलं, याचे तुम्ही अपराधी आहात. तुमचा दुसरा अपराध हा आहे की तुम्ही तिचा पूर्ण शोध घेण्याआधीच आमच्याकडे आलात.
त्रुटींना क्षमा करा महाराज.
नाही, आम्ही तुम्हाला आमच्या सेवेतून निलंबित करतो आहोत. आणखी?
आणि काल रात्री
काल रात्री काय झालं?
एक स्त्री राजमहालाच्या दारावर जोर जोरात ओरडून म्हणत होती की मला आत्ताच महाराज राम यांना भेटायचंय, मला न्याय हवाय.
मग?
मग पहारेकऱ्याने दार नाही उघडलं. तो म्हणाला, सकाळी राज्यसभेत जा.
पुढे?
ती म्हणत होती की आधीच माझ्या पतीने मला घराबाहेर काढून टाकलं, मी आजही रात्रभर बाहेर राहिली तर खूप वाईट होईल.
मग?
मग ती रडत राहिली. पहारेकऱ्याने दार नाही उघडलं आणि ती त्याच आवेशात निघून गेली.
कोण होती ती?
मी हे जाणून घेण्यासाठी तिचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, पण ती आपल्या आवेशात खूप जोरात धावत जाऊन शरयूच्या काठी अंधारात लुप्त झाली.
आर्य सुमागत, काल रात्री मध्ये एका दुःखित स्त्रीला बघून सुद्धा तिची मदत करण्याऐवजी तिला जाऊ दिलं, याचे तुम्ही अपराधी आहात. तुमचा दुसरा अपराध हा आहे की तुम्ही तिचा पूर्ण शोध घेण्याआधीच आमच्याकडे आलात.
त्रुटींना क्षमा करा महाराज.
नाही, आम्ही तुम्हाला आमच्या सेवेतून निलंबित करतो आहोत. जोपर्यंत तुम्ही सगळ्या गोष्टींचा तपास करून येत नाहीत की ती कोण होती, कुठे राहते, कुणाची स्त्री आहे आणि तिच्या पतीनं तिला घरातून का हाकललं आहे, तुम्हाला आमच्यासमोर येण्याचा काहीच अधिकार नाहीये. प्रत्येक गावात जाऊन तुम्ही शोध घ्या. ज्यावेळी ही सगळी माहिती गोळा कराल त्यावेळी आमच्यासमोर या.